तर नमस्कार मंडळी, गावकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आपल्या दोन व्हिडिओ तुम्ही बघितल्या असेल, आज तशीच एक अजून एक व्हिडिओ बनवायची. तर मंडळी, काल आपण त्या मिनी ब्लॉगमध्ये बघितलं असाल, आपल्या इथे करवंद धरली होती हिरवी. तर आज म्हटलं बघूया त्या करवंदापासून काय बनवता येतं का. तर आज मी आणि माझी बहीण चाललो होती करवंद काढण्यासाठी. तर ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत राहा, कशी वाटते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर जाऊया करवंद काढायला. काल जिथं आपण गेलो होतो फिरत फिरत त्या ठिकाणी, आणि करवंद काढून आणूया आणि मग त्याच्या पुढची प्रोसेस आपण बघूया, नेमकं काय करणार आहोत त्या करवंदाचं ते. तर जाऊया. तर मंडळी, आता आम्ही त्या करवंदाच्या जाळीजवळ आलो आहे आणि तिथले आता बहीण करवंद काढते. अशी आपण बरीचशी आहेत तिथे छोट्या मोठ्या जाळ्या, त्यांची करवंद काढून आणूया, मग ती घरी घेऊन जाऊया आणि मस्तपैकी धुवून त्याच्या पुढची प्रोसेस तुम्हाला मी दाखवतो कशी करणार आहोत ती. आता हे सर्व करवंद काढून घेऊया आधी. मंडळी, करवंदापेक्षा भांडं खूप मोठं आणलं नाही, त्यामुळे करवंद ठेवायला जागा नाही. अजून काढायचे, दुसऱ्या जाळीवरती जाऊया, तिकडे पण जाऊन काढूया. आता इथं भेटली ती थोडीफार काढले, आता आपण दुसऱ्या ठिकाणी जाऊया, तिकडची काढूया. हे जरा कमी होते. हा बघा, इथं भाजवण्यासाठी पात्र गोळा करून ठेवलाय, आपला पण ठेवलाय करून. म्हणजे तुम्ही बघू शकता केवढी मोठी करवंदाची जाळी आहे, हिला भरपूर करवंद आहेत. हे बघा, अशी भरपूर करवंद आहेत. इकडे पण आहे, या बाजूला पण आहे. आपण हे काढून आता घरी. तर मंडळी, आता आपण भरपूरशी करवंद काढलेत. आता यांना घरी घेऊन जाऊया आणि मस्तपैकी स्वच्छ पाण्याने धुवूया, कारण याचा जो पांढरा पांढरा चीक आहे तो गेला पाहिजे. तर जाऊया आता घरी. म्हणजे आता आपण याला धुवून घेऊया स्वच्छ पाण्याने, म्हणजे याचा चीकसुद्धा जाईल. अशी एकामेकाला चिकटून राहिले त्यांना चीक असल्यामुळं. तर याला पाण्याने धुवून घेऊया मस्त, अशी सुटसुटीत होतील आणि चीकसुद्धा निघून जाईल.
तर म्हणजे आता आपलं साहित्यसुद्धा तयार आहे आणि इथं आपण करवंद मस्तपैकी दोन तीन वेळा पाण्यातून साफ करून घेतले, म्हणजे चीक वगैरे. इथं साहित्यामध्ये आपण ओलं खोबरं घेतलं किसून, मिरची आहे, कोथिंबीर, लसूण आणि मीठ, आणि इकडे आपली करवंद. आता हे सर्व वाटूया पाट्यावरती, आज मिक्सरमध्ये नाही वाटायचे, पाट्यावरती वाटायचे. तर म्हणजे आता आपण आपली जी करवंद आहे ती पाट्यावरती वाटून घेऊया, कारण आपण करवंदाची चटणी करणार आहोत त्यासाठी. तर सगळी करवंद आहे ती थोडी चेचून घेऊया आधी. तर म्हणजे आता आपण करवंद चेचून घेतलेत, आता त्यामध्ये आपलं जे साहित्य आहे ते टाकूया. आणि हे पुन्हा आपलं आता हे सर्व मिक्स करून घेऊया चांगलं. तर म्हणजे आता आपली जी चटणी आहे ते वाटून झालेली आहे आणि ते असे सर्व एकत्र करून घेऊया. तर मंडळी आता आपली चटणी वाटून झालेली आहे, मस्तपैकी भाकरीवर खायला एक नंबर लागते. आता मी डब्यातून घेऊन जाणार आहे, तुम्ही सुद्धा घरी एकदा ट्राय करून बघा करवंदाची चटणी. ही बघा. आणि हे व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.